बघा, एका परीक्षेत छत्तीस टक्के विद्यार्थी हिंदीमध्ये आणि बेचाळीस टक्के विद्यार्थी इंग्रजीत अनुत्तीर्ण झाले. दोन्ही विषयामध्ये सत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण विद्यार्थी एकशे छप्पन असतील तर त्या परीक्षेत किती विद्यार्थी बसले आणि हिंदीत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. इथं उत्तीर्ण आणि दुसरा शब्द अनुत्तीर्ण, लक्षात घ्या बरं का, काळजीपूर्वक बघा. इथं विषयांची नावं मांडायची आम्हाला, सब्जेक्ट. पहिला विषय हिंदी आणि दुसरा विषय लेकरांनो आहे इंग्रजी. गणित म्हणते की छत्तीस टक्के विद्यार्थी हिंदीमध्ये, बेचाळीस टक्के विद्यार्थी इंग्रजीमध्ये काय झाले? अनुत्तीर्ण. ही अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी मांडा आणि प्रश्न मनाशी असा करा की उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी किती? छत्तीस आणि चार चाळीस, साठ चार चौसष्ट टक्के अर्थात हिंदीमध्ये उत्तीर्ण. आठ आणि पन्नास अठ्ठावन्न टक्के इंग्रजीमध्ये उत्तीर्ण. आता एकूण उत्तीर्ण म्हणजे टोटल पास म्हणू आम्ही त्याला. ही बेरीज करायची, आठ आणि चार बारा दोन आठ एक सहा आणि सहा. टोटल उत्तीर्णांची आकडेवारी म्हणजे टक्केवारी प्राप्त होते एकशे बावीस टक्के. गणित म्हणते की दोन्ही विषयामध्ये सत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. आता दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण, दोन्ही विषयात काय झाले? पास. त्यांची टक्केवारी आहे सत्तर टक्के. ही वजा करा, दोन बारातून सात गेले पाच. हे बावन्न टक्के काय तर केवळ उत्तीर्ण, केवळ उत्तीर्ण असं पर्सेंटेज आम्हाला प्राप्त होते. केवळ उत्तीर्णाचा आकडा किंवा टक्केवारी बावन्न टक्के, लक्षात घ्या. आता केवळ उत्तीर्ण जर बावन्न टक्के, लेकरांनो जर असं बारीक लक्ष द्या, केवळ उत्तीर्ण बावन्न टक्के तर केवळ अनुत्तीर्ण किती हा प्रश्न. केवळ अनुत्तीर्ण, केवळ अनुत्तीर्ण याचा अर्थ असा शंभर टक्क्यातून काय करायचे, हे उत्तीर्ण बावन्न टक्के वजा करायचे, उत्तर प्राप्त होते आठ.
साठ आणि चाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के. ही गोष्ट लक्षात घ्या. केवळ अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि त्यांची टक्केवारी अठ्ठेचाळीस टक्के, केवळ उत्तीर्ण आणि त्यांची टक्केवारी बावन्न टक्के. आता इथं पहिल्या प्रश्नाचं उत्तर घेऊ. त्या परीक्षेत किती विद्यार्थी बसलेत लक्षात घ्या. इथं मांडतात वाघ सर टक्के, इथं मांडतात संख्या. गणिताला वाघसरच्या थोडासा वेळ लागेल, पण तुमच्या हे ज्ञान गळी उतरावं हा माझा अट्टहास असतो लेकरांनो, लक्षात घ्या. आता इथं गणित म्हणते की उत्तीर्ण विद्यार्थी एकशे छप्पन असतील, उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी प्राप्त झाली बावन्न टक्के. मग हे बावन्न टक्के म्हणजेच हे एकशे छप्पन उत्तीर्ण विद्यार्थी नाहीत का? हो सर. याचा अर्थ बावन्न टक्के उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी म्हणजेच उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत हे एकशे छप्पन. आता परीक्षेले बसलेले विद्यार्थी असणार शंभर टक्के, कोणतीही गोष्ट शंभर टक्के असते. बावन्न टक्के म्हणजे जर एकशे छप्पन तर शंभर टक्के म्हणजे किती, हा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीने सोडवण करत असताना शंभरचा गुणाकार एकशे छप्पन सोबत छेदस्थानी बावन्न. लेकरांनो समोर हा प्रश्न, हा भाग गेला तीन न सर, म्हणजे शंभर गुणिला तीन बराबर हा प्रश्न, हा गुणाकार तीनशे विद्यार्थी. हे परीक्षेला बसलेले एकूण परीक्षार्थी. हे आम्हाला उत्तर पहिल्या प्रश्नाचं गवसलं सर. आता एक प्रश्न राहिला, हिंदीत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या. लक्षात घ्या, हिंदीत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती? अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांचं हे पर्सेंटेज आहे, यांची बेरीज करा, सहा दोन आठ आणि चार आणि तीन. एकूण अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी प्राप्त होते अठ्याहत्तर टक्के. आता गणित म्हणते की केवळ अनुत्तीर्ण किती आहेत? अठ्ठेचाळीस टक्के. हे केवळ अनुत्तीर्ण अठ्ठेचाळीस याच्यामधून वजा करा, म्हणजे ही वजाबाकी तीस टक्के जी प्राप्त झाली, याचा अर्थ तीस टक्के हे विद्यार्थी दोन्ही विषयात काय आहेत? अनुत्तीर्ण आहेत. प्रश्न केवळ हिंदीत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या. आता हिंदीतील हिंदीत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांची टक्केवारी दर्शवली प्रारंभीच किती हो? छत्तीस टक्के. या छत्तीस टक्क्यातून हे तीस टक्के म्हणजे दोन्ही विषयात अनुत्तीर्ण अशी मांडणी करा. म्हणजेच या छत्तीस टक्क्यातून दोन्ही विषयामध्ये अनुत्तीर्ण असलेले विद्यार्थी छत्तीस टक्के वजा करा. ही वजाबाकी उत्तर प्राप्त होते सहा टक्के. हे सहा टक्के काय तर केवळ हिंदीत अनुत्तीर्ण असा अर्थ लक्षात घ्या. इथं थोडीशी तुमची आरबळा आरबळी झाली. हे तीस टक्के म्हणजे दोन्ही विषयामध्ये अनुत्तीर्ण असलेले विद्यार्थी. आता केवळ हिंदीमध्ये काय झालं, गणित म्हणते की छत्तीस टक्के काय आहेत, अनुत्तीर्ण आहेत. या छत्तीस टक्क्यामधून हे तीस टक्के वजा करायचे, सहा टक्के हे उत्तर प्राप्त होते की हिंदीमध्ये अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आहे सहा टक्के. एकूण विद्यार्थी गवसले तीनशे. एकूण विद्यार्थी म्हणजे परीक्षेला बसलेले. या तीनशेचे सहा टक्के म्हणजे किती हा प्रश्न करा. सहा टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी सहा छेद शंभर अशी. लेकरांनो दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, तीन गुणिला सहा, उत्तर प्राप्त होते अठरा विद्यार्थी. हे तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात हिंदीत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती, अठरा विद्यार्थी. एकूण परीक्षार्थी परीक्षेला बसलेले विद्यार्थी किती, तीनशे विद्यार्थी. हे तुमच्या प्रश्नांचे उत्तर. ओके, पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.